ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महाराष्ट्र राज्याचे दिशा ठरवणारे गतिमान सरकार निवडून द्यावे. केंद्र आणि राज्य सरकारच्या सुरू असलेल्या विविध योजनांचा लाभ नागरिक घेत आहेत. राजीव गांधी नगर, भवानीपेठ या भागात झालेले विकास काम पाहून नागरिकांनी भाजपला मतदान करावे. 2014 नंतर या भागात अनेक मूलभूत सुविधांचे कामे झालेली आहेत. आमदार विजयकुमार देशमुख यांनी या भागात शेकडो कोटींचा निधी दिला. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेतून आता 2100 रुपये देण्यात येणार आहे. यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांना निवडून देण्याचे आवाहन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी यावेळी केले. यावेळी व्यासपीठावर माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, SB प्रतिष्ठानचे संस्थापक सुधीर बिडबाग, गौतम कसबे, शशी कांबळे, पिंटू ढावरे, नागेश येळमेली, रवी कोटमळे, अश्विनी गायकवाड, महेश गजधाने आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी
आपण कंटाळलेला, पण आज मी थोडक्यात शब्दात आपल्याला फक्त एक विनंती करण्यासाठी आलो आहे. मागच्या सर्वांच्या आपल्या प्रमुख उपस्थितींच्या मनोगतमध्ये आपण ऐकलंय की मालकांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करत असताना अनेक कोटीचे, शेकडो कोटीचे निधी मागच्या 10 वर्षात आलेला आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः आहे. फक्त एकदा विचार करा, 2014 पूर्वीचं आपलं भाग कसं होतं आणि आज 2014 नंतर 10 वर्षात आपलं भागात बदल झालेला आहे का नाही. आपण जेव्हा 2014 पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाणीची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं. पण आज 10 वर्षानंतर आपण जेव्हा बघतो, आज आपल्या प्रत्येकाच्या दारात विकास काम पोचलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कसं आपल्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जेव्हा सरकार येत आहे तेव्हा आपल्याला हे शक्य होत आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. एक गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला काम करत आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनासारखं एक महत्वाकांक्षी योजना आपल्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आणलेलं गेलेलं आहे. त्याचं आपलं सरकार आलं की त्याचं 1500 रुपयाची मदत त्याला 2100 रुपये होणार आहे. अशा अनेक योजना आपल्याला अन्नपूर्णा योजनातनं वर्षाला 3 सिलेंडर.